Solapur आतील उत्तर Solapur येथील डोणगाव येथील भीमनगर येथे मोकळ्या जागेत दोन सर्प एकमेकांना बिलगून असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. तेथील रहिवासी विश्वास गायकवाड व राहुल कसबे यांनी तात्काळ Solapur चे सर्पमित्र अनिल अलदार व निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे संस्थापक सर्पमित्र भीमसेन लोकरे यांना फोनद्वारे घटनेची खबर दिली. माहिती मिळताच सर्पमित्र अनिल अलदार व भीमसेन लोकरे हे त्या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता मोकळ्या जागेतील लाकडांच्या ढिगांमध्ये धामण जातीचे दोन सर्प निदर्शनास आले. त्या सर्पास पकडण्याचा प्रयत्न केला असता तेथील जागेमध्ये लाकडांचा ढीग, काटे, घुशींची अनेक बिळे असल्याने सर्पास पकडणे कठीण जात होते. एक सर्प सुरक्षितरित्या पकडण्यात आला, परंतु दुसरा सर्प तेथील एका बिळात शिरला. दरम्यान त्या सर्पांना पाहण्यासाठी गावातील 300हून अधिक नागरिक त्या ठिकाणी जमा झाले होते. 5.5 ते 6 फुटांहून अधिक या सापांना पाहून एकच धांदल उडाली. एक सर्प मिळाला, परंतु दुसरा सर्प न मिळाल्याने गावातील महिला व नागरिक भयभीत झाले. काहीही करा, परंतु दुसराही सर्प सुरक्षितरित्या पकडा, अन्यथा आम्हाला धोका आहे किंवा पकडलेला तो सर्प इथेच सोडा, नाही तर तो दुसरा सर्प चवताळेल आणि आम्हाला चावेल, असा सूर गावकऱ्यांनी धरला. दोन्ही सर्प धामण जातीचे बिनविषारी आहेत हे सांगून सुद्धा गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण होते. गावकऱ्यांच्या मागणीमुळे आम्ही त्या सर्पास बिळातून बाहेर काढण्यासाठी मोटरच्या साहाय्याने बिळात पाणी टाकण्याचा प्रयत्न केला. त्या बिळामध्ये एक नव्हे तर दोन सर्प आढळून आले. आधी पकडलेला एक सर्प आणि आणखी दोन सर्प असल्याचे समजताच गावात आणखी भीतीचे वातावरण निर्माण झाले. एकाच ठिकाणी तीन सर्प आढळून आले, आणखी किती असतील असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला. सर्पमित्र अनिल आलदर व सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी अत्यंत शिताफीने त्या दोन्ही सर्पास बिळातून बाहेर काढून सुरक्षितरित्या पकडले. तेव्हा कुठे जमलेल्या गावकऱ्यांचा जीव भांड्यात पडला. गावकऱ्यांनी टाळ्या वाजवत सर्पमित्रांचे आभार मानत सुटकेचा निश्वास सोडला. येथील लोकांमध्ये सापांबाबतीत अत्यंत गैरसमज आणि अंधश्रद्धा असल्याचे समजून आले. तेव्हा सर्पमित्र अनिल अलदार व सर्पमित्र यांनी सापांबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती गावकऱ्यांना दिली आणि त्यांच्या शंकांचे निरसन केले. रात्री 8:30 ते 11 एवढ्या तब्बल 2-3 तासांच्या अथक परिश्रमानंतर तिन्ही सापांना सुरक्षितरित्या पकडल्याने तेथील रहिवासी अजय मसलखांब व संतोष धाकतोडे यांनी सर्पमित्र अनिल अलदार आणि सर्पमित्र भीमसेन लोकरे यांचे आभार मानले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.